नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मेघा धाडे या मराठी चित्रपट मालिकेमधील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्यांचा जन्म जळगाव येथे झाला. मुंबईत येऊन अभिनय क्षेत्रात नाव कमावण्याचा त्यांचा प्रवास अत्यंत खडतर होता. वादळी वैयक्तिक आयुष्य आणि घरच्यांचा विरोध अशा अनेक अडचणींना सामोरे जात त्यांनी अभिनयात करिअर घडवलं. सुरुवातीला त्यांनी हिंदी मालिकांमध्ये लहान मोठ्या भूमिका केल्या. कसोटी जिंदगी की, कस्तुरी अशा अनेक हिंदी लोकप्रिय मालिकांमधील कामामुळे त्या प्रसिद्ध झाल्या. पुढे मराठी चित्रपटसृष्टीत त्यांनी मान सन्मान सुपरस्टार मॅटर या चित्रपटात भूमिका केल्या. त्यानंतर दोन हजार अठरा मध्ये झालेल्या बिग बॉस मराठी या रियालिटी शोमध्ये त्यांनी भाग घेतला आणि त्या विजयी ठरल्या. सध्या त्या सावळ्याची जणू सावली या मालिकेत काम करत आहे. अभिनयाबरोबरच त्यांचे वैयक्तिक जीवनही चढउतारांनी भरलेले आहे. मेघा धाडे लग्नापूर्वीच आई झाल्याचे फार कमी लोकांना ठाऊक आहे. मेघा पंचवीस वर्षांची असताना तिचे जळगावातील एका तरुणासोबत प्रेम सोहळे होते. त्यातूनच त्यांना दिवस गेले. आई वडील भाऊ समाजाच्या विरोधात जाऊन त्यांनी लग्न न करता मुलीला जन्म दिला. मेघाच्या प्रेग्नन्सीची बातमी ऐकून तिच्या वडिलांचा चार महिन्यातच मृत्यू झाला होता. पुढे त्यांनी एकटीने मुलीचा सांभाळ केला. ती मुलगी आता मोठी झाली आहे. तिचं नाव साक्षी आहे. या दरम्यान त्यांनी आदित्य बावस्कर नावाच्या व्यक्तीसोबत लग्न केलं. ते नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये व्हाईस प्रेसिडेंट आहेत. त्यांचे हे दुसरं लग्न असून त्यांना पंधरा वर्षाचा एक मुलगा आहे. मेघा यांच्याप्रमाणेच तिची लेक सुद्धा मल्टी टॅलेंटेड आहे आणि ती लवकरच सिनेमा विश्वात पदार्पण करणार आहे. साक्षीला शाळेत असल्यापासूनच चित्रकलेची आवड होती. यातूनच दहावी नंतर तिने फाईन आर्ट्स शिक्षण घेतलं. ती उत्तम चित्रकार असून चित्रकलेत तिला अनेक बक्षीस मिळाली. त्यानंतर तिने सिनेमा निर्मितीचे धडे गिरवले. अभिनेते अनुपम खेर यांच्या ॲक्टिंग स्कूलमधून साक्षीने अभिनयाचा डिप्लोमा देखील केला आहे. अभिनयाचे शिक्षण झाल्यावर साक्षीने एक शॉर्ट फिल्म बनवली आहे, ज्यात मेघा धाडे यांनी मुख्य भूमिका साकारली होती. त्याचबरोबर साक्षी सध्या मेघा धाडे यांच्या रिसॉर्टचा बिझनेस देखील उत्तम रीतीने सांभाळत आहे. इतकंच नाही तर साक्षी केक, कुकीज सारखे बेकरी प्रोडक्ट देखील उत्तम बनवते. भविष्यात काही जरी नाही झालं तरी स्वतःची बेकरी सुरू करू शकेल आणि तो बिझनेस ती उत्तमरित्या करेल याची खात्री मेघा धाडे यांना आहे. शिवाय ती लवकरच अभिनय क्षेत्रात पदार्पण करणार आहे. एका हिंदी चित्रपटात तिला अभिनयाची संधी मिळाली आहे. लवकरच या चित्रपटाची घोषणा होणार आहे. अशा प्रकारे मेघा धाडे यांची मुलगी साक्षी विविध क्षेत्रात कार्यरत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली या मालिकेतील मेघा धाडे यांची भूमिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.